नमस्कार. अनेकदा असं होतं ना की फोन हातात घेतला की तास कसे जातात कळतच नाही. आज आपण स्मार्टफोनच्या या म्हणजे विचलित करणाऱ्या सवयीवर कसं नियंत्रण मिळवायचं यावर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत. आपल्याकडे काही लेख आणि अनुभव आहेत ज्यात फोनचा वापर कमी करून आपलं लक्ष आणि वेळ कसा वाचवता येईल याच्या काही, काय म्हणतात त्याला, भन्नाट आयडियाज आहेत. तर मग या चर्चेतून आपल्याला फोन वापरण्याच्या सवयी बदलण्यासाठी काही म्हणजे ठोस उपाय शोधायचेत. ही जी नकळतपणे फोन उचलण्याची सवय आहे ना, ती मोडायची कशी? चला बघूया काय करता येईल. बरं, सुरुवात करूया पहिल्या कल्पनेपासून. डिस्ट्रॅक्शन फ्री फोन म्हणजे असा फोन जो आपलं लक्ष विचलित करणार नाही. हे जे लेखक आहेत जे झेड आणि जेक, त्यांनी काय केलंय, त्यांच्या फोनमधून ईमेल आणि दुसरे जे इन्फिनिटी पूल्स ॲप्स आहेत ना, म्हणजे सोशल मीडिया, बातम्या, गेम्स, अगदी ब्राउझरसुद्धा, हे सगळं काढून टाकलंय. त्यांचं म्हणणं आहे की यामुळे कमी चलबिचल होते, म्हणजे अस्वस्थता कमी वाटते आणि दिवस शांत जातो.
हम्म.
अर्थात याचा अर्थ असा नाही की स्मार्टफोन एकदम फेकून द्यायचा.
नाही नाही, तसं नाही.
नकाशा, संगीत, कॅलेंडर असे जे कामाचे ॲप्स आहेत ते ठेवायचेच, पण विचार करण्यासारखा आहे फक्त एक दिवस किंवा अगदी आठवडाभरी असं करून बघायला काय हरकत आहे. एका वाचकाने तर म्हणे फक्त ईमेल आणि सफारी म्हणजे ब्राउझर काढून दिवसाचे तब्बल अडीच तास वाचवले.
अडीच तास? खूप मोठा वेळ आहे हा.
हो ना, अडीच तास. बरं, आणि दुसरी युक्ती आहे लॉग आउट करणं. म्हणजे ईमेल वापरलं, सोशल मीडिया बघितलं की काम झाल्यावर लगेच लॉग आउट करायचं. परत वापरायचं असेल तर पासवर्ड टाका. हा जो छोटासा अडथळा आहे ना,
हम्म, तो महत्वाचा आहे.
हो, तो आपल्याला विचार करायला लावतो की खरंच गरज आहे का? एका लेखकाने तर मुद्दाम इतके किचकट पासवर्ड ठेवलेत म्हणे की ते टाईप करायचा पण कंटाळा येतो.
या दोन्ही युक्त्या, म्हणजे फोन अनावश्यक ॲप्सपासून मोकळा करणं आणि सतत लॉगआउट करणं, ह्या आपल्या डिफॉल्ट सवयींच्या विरोधात काम करतात. फोन कंपन्या किंवा ॲप डेव्हलपर्स काय करतात, तर वापर अधिकाधिक सोपा करतात, विना अडथळा. या युक्त्या नेमका त्याच्या उलट करतात. त्या जाणीवपूर्वक छोटे अडथळे निर्माण करतात. त्यामुळे काय होतं की आपण विचार न करता फोन उचलणं थांबवतो. आपण फोनचे मालक बनतो, फोन आपला मालक नाही.
अगदी बरोबर. आपण नियंत्रण घेतो. पण फक्त ॲप्स कमी करून भागत नाही, नाही का?
हम्म.
ते सतत येणारे नोटिफिकेशन्स, ते पण डोकं उठवतात की नाही?
खरंय, खूप त्रासदायक असतात ते.
म्हणूनच तिसरी युक्ती आहे नोटिफिकेशन्स बंद करणे. लेखकांच्या मते हे नोटिफिकेशन्स म्हणजे आपलं लक्ष चोरणारे चोरटे आहेत.
चोरटेच.
बरोबर. त्यामुळे सेटिंग्जमध्ये जाऊन ज्या ॲप्सची खरंच गरज नाहीये त्यांचे नोटिफिकेशन्स बंद करून टाका.
हं.
फक्त महत्वाचे, म्हणजे समजा कॅलेंडर रिमाइंडर आहे किंवा महत्वाचा टेक्स्ट मेसेज, तेच चालू ठेवा.
हां.
ईमेल आणि चॅटिंग ॲप्सचे तर नक्कीच बंद करा असं त्यांचं म्हणणं आहे.
हं.
आणि नवीन ॲप घेताना पण सुरुवातीलाच नोटिफिकेशन्सना नाही म्हणावं.
हां, हो, ही चांगली सवय आहे. डिफॉल्ट हो असतं अनेकदा.
हो ना. बरं, आता चौथी युक्ती.
हं.
ही तर आणखी मजेशीर आहे. होम स्क्रीन रिकामा ठेवणे.
म्हणजे विचार करा, फोन अनलॉक केला आणि समोर काहीच नाही, एकदम मोकळी स्क्रीन.
अच्छा.
मग क्षणभर विचार येतो, अरे मी फोन का उचलला? मला खरंच काहीतरी करायचं होतं की उगाच सवयीने उचलला?
हम्म, म्हणजे एक पॉज मिळतो विचार करायला.
अगदी. एका लेखकाने तर म्हणे प्रत्येक स्क्रीनवर फक्त एकाच रांगेत ॲप्स ठेवले आहेत.
हम्म.
त्यामुळे खूप शांत आणि नियंत्रणात असल्यासारखं वाटतं असं तो म्हणतो.
इथे खरी गंमत आहे. बघा, नोटिफिकेशन्स बंद करणं आणि होम स्क्रीन रिकामा ठेवणं या दोन्ही गोष्टी काय करतात, तर फोनच्या डिझाईनमध्ये जी सहजता असते, जी आपल्याला नकळत खेचून घेते, त्याला आव्हान देतात.
हं.
डिझायनर्स मुद्दाम वापर सोपा करतात, म्हणजे फ्रिक्शन फ्री करतात. आपण उलट करतो. आपण हेतुपुरस्सर लहान अडथळे म्हणजे स्पीड बम्प्स तयार करतो.
हं.
यामुळे आपली जी प्रतिक्षिप्त क्रिया असते ना, म्हणजे विचार न करता लगेच काहीतरी करणं, ती थांबते.
हं.
आपल्याला विचार करायला एक क्षण मिळतो.
काय मस्त सांगितलंय. म्हणजे आपण डिझाईनलाच हॅक करतो एका अर्थी.
बरोबर, आपल्या फायद्यासाठी.
हम्म. बरं, पाचवी युक्ती अगदी साधी आहे, मनगटी घड्याळ वापरा. किती वेळा असं होतं की आपण फक्त वेळ बघायला फोन काढतो?
आणि मग फेसबुक किंवा इंस्टाग्राममध्ये अडकतो.
हो, नेमकं तेच. साधं मनगटी घड्याळ असेल हातावर तर फोन खिशातून किंवा बॅगेतून बाहेर काढायची गरजच पडत नाही. एका लेखकाने सतरा डॉलरच्या साध्या टायमॅक्स घड्याळाचा अनुभव सांगितलाय. फक्त वेळ दाखवतं, बाकी काही नाही, पण खूप उपयोगी ठरलं म्हणे.
खरंय, कधी कधी साध्या गोष्टी जास्त प्रभावी ठरतात.
आणि शेवटची सहावी युक्ती, डिव्हाइस मागे ठेवा, म्हणजे स्वतःपासून दूर ठेवा. अ, एका मित्राचा अनुभव सांगितला आहे, क्रिस पॅल्मेरी नावाचा. तो काय करतो, आठवड्यातून दोनदा लॅपटॉप आणि फोन ऑफिसमध्येच सोडून घरी जातो.
अरे वा, हे जरा धाडसाचं आहे.
हो, पण त्याचं म्हणणं आहे की यामुळे झोप चांगली लागते. रात्री अकराऐवजी साडे अकराला झोप येते म्हणे, आणि कामावर लक्षही चांगलं केंद्रित होतं. आता हे सगळ्यांनाच शक्य नसेल कदाचित.
नाही, खरंय.
पण निदान घरी आल्यावर फोन ड्रॉवरमध्ये टाकला किंवा दुसऱ्या खोलीत ठेवून दिला, दृष्टीआड केला तरी फरक पडू शकतो.
अगदी. या शेवटच्या दोन युक्त्या आहेत ना, म्हणजे घड्याळ वापरणे आणि डिव्हाइस दूर ठेवणे, या एकाच मानसिक तत्वावर आधारित आहेत. भौतिक अंतर, फिजिकल सेपरेशन. दृष्टीआड सृष्टी म्हणतात ते खरंय. वस्तू समोर नसेल तर तिचा मोह कमी होतो. हे छोटे बदल आपल्याला फोनवर अधिक नियंत्रण मिळवून देतात.
तर फोनच्या या विचलनावर मात करण्यासाठी आपण आज सहा युक्त्या पाहिल्या. डिस्ट्रॅक्शन फ्री फोन बनवणं, लॉग आउट करत राहणं, नोटिफिकेशन्स बंद करणं, होम स्क्रीन रिकामा ठेवणं, साधं मनगटी घड्याळ वापरणं आणि शक्य असेल तेव्हा डिव्हाइस स्वतःपासून दूर ठेवणं. या सगळ्याचा सार एका वाक्यात सांगायचा तर, आपल्या फोनच्या डिफॉल्ट सेटिंग्जवर आपलं राज्य हवं, त्यांचं आपल्यावर नाही. आपल्याला बॉस व्हायचंय.
उत्तम मंथमलंत. आणि या सगळ्यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतो की ठीक आहे, आपण ह्या युक्त्या वापरू शकतो, फोनची सेटिंग्ज बदलू शकतो, पण या व्यतिरिक्त आपल्या आजूबाजूच्या जागेत म्हणजे ऑफिसमध्ये किंवा घरी असा कोणता एक छोटासा बदल करता येईल ज्यामुळे फोनची सेटिंग्ज न बदलताही त्याचा मोह आणखी कमी होईल?
म्हणजे आपल्या भोवतालच्या वातावरणात काय बदल करता येईल? विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही?